जानेवारी 2015ला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणाच्या पानिपतमधून बेटी बचाव बेटी पढाव या योजनेला सुरुवात केली. या योजनेचा उद्देश होतं की मुलींनी मुलाबरोबर शिक्षण घ्यावं आणि देशाच्या प्रगतीला हातभार लावावा. पण खरंच आपल्या देशामध्ये मुली सुरक्षित आहेत का? हे जे बेटी बचाव बेटी पढाव हा जो नारा दिलेला आहे देशाचे पंतप्रधान यांनी स्वतः सांगावं की देशामध्ये महिला सुरक्षित आहेत का? काही दिवसापूर्वी बदलापूरच्या शाळेमध्ये एका 3 वर्षाच्या चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार झाले होते. कोलकाता बलात्कार केस माहीतच आहे, दिल्लीवाली बलात्कार केस माहीतच आहे, नवी मुंबईच्या एका मंदिरामध्ये एका महिलेवरती बलात्कार करण्यात आला, ही सुद्धा घटना सगळ्यांना माहीतच आहे. अशा प्रकारच्या जर का घटना आपल्या देशात होत असतील तर महिला सुरक्षित आहेत का? या उलट महिलांच्या बाबतीत बाल अत्याचाराचं प्रमाण सुद्धा आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे. 2017च्या आकडेवारीनुसार 2398 मुलीवरती बाल अत्याचार झालेले आहेत. 2018मध्ये 2900 पेक्षा जास्त मुलींवरती बाल अत्याचार झालेले आहेत. 2019मध्ये ऑलमोस्ट 3000 पेक्षा जास्त मुलीवरती अत्याचार झालेले आहेत. एका रिसर्चनुसार 19 पेक्षा लहान वयाच्या 19.7% एवढ्या मुलींना लैंगिक शोषणाला सामोरं जावं लागतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावर लहान मुलीवरती अत्याचार आपल्या देशामध्ये होत आहेत. NCRB म्हणजेच नॅशनल crime रेकॉर्ड ब्युरोच्या माहितीनुसार 2022मध्ये 4 लाखापेक्षा महिलांवरती अत्याचार झाल्याचे गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. त्यामध्ये 7.1% एवढे महिलांवरती बलात्कार झालेले आहेत. 2021मध्ये 31,000 पेक्षा जास्त महिलांवरती बलात्कार झालेले आहेत. 2020मध्ये 28,000 पेक्षा जास्त महिलांवरती बलात्कार झालेले आहेत आणि 2019मध्ये 30,000 पेक्षा जास्त महिलांवरती बलात्कार झालेले आहेत. जर का एवढ्या मोठ्या प्रमाणावरती महिलांवरती अत्याचार होत असतील, महिलांवरती Rape होत असतील, तर आपल्या देशात बेटी बचाओ बेटी पढाओ आहे का? खरं तर मुलींना काही आईवडील पोटात असतानाच मारून टाकतात, तोही खूप मोठा गुन्हा आहे. पण जन्माला दिल्यानंतरही आपल्या देशात जर का अशी विकृती होत असेल तर आपला देश महिलांच्या बाबतीत सुरक्षित आहे का? देशाचे पंतप्रधान असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा सरकारमध्ये जे बसलेले राजकीय नेते असतील, या सगळ्यांनी उत्तर द्यावं की देशामध्ये खरंच महिला सुरक्षित आहेत का? शहापूरची घटना असेल किंवा बदलापूरची घटना असेल, या सगळ्या प्रकारामध्ये गुन्हेगारांना पोलिसांची भीती राहिलेली आहे का? याचं उत्तर सरकारमध्ये असलेल्या राजकीय नेत्यांनी द्यायला हवं.